आज म्हणजे दोन हजार ला मी संस्था सुटलो सद्गुरू जोग महाराजांची, तेव्हापासून तर आत्तापर्यंत म्हणजे गेली वीस ते पंचवीस वर्षापर्यंत सात कथा केल्या मी. शिवपुराण, श्रीमद भागवत, देवी भागवत, गरुड पुराण, संतचरित्र असे सात कथा केल्या. पण आज तुमच्या निमित्ताने मला या ग्रंथाची सेवा करायला मिळते. पूर्वीच्या काळामध्ये खेडोपाडी सप्ताह असायचे आणि त्याच्यामध्ये संध्याकाळी पाच ते सहा प्रवचनं असायची. प्रवचनं कोणाची असायची? ज्यांचं संध्याकाळी कीर्तन त्यांचंच संध्याकाळी प्रवचन. प्रवचन करायचं महाराजांनी, हरिपाठाला विना घ्यायचा आणि रात्री नऊ ते अकरा कीर्तन करायचं. कुठं गेली ही प्रवचनं? प्रवचनं राहिलीच नाही. प्रवचनं राहिली नाही ज्ञानेश्वरीवरची. आणि परिणाम हा ग्रंथ फक्त पारायणापुरता शिल्लक ठेवला आपण. पारायणाच्या व्यतिरिक्त या ग्रंथाचा आपण उपयोगच करत नाही. आजही महाराष्ट्रामध्ये मोजके दोन पाच लोक या ग्रंथावर बोलणारे आहेत. ग्रंथ आपल्याला वाटतो तेवढा सोपाही नाही. मला वाराणसीला शास्त्रीच्या वर्षाला सर्वात उंच असलेला ग्रंथ ब्रह्मसूत्र मला शिकायला होता. त्यावेळेला मला एवढ्या अडचणी आल्या नाहीत ज्या वेळेला ही कथा इथं ठरली, ज्या वेळेला मी ज्ञानेश्वरी ग्रंथ उघडला. नाहीतर इतर वेळेस आपण कामापुरतं उघडतो, काही प्रमाण शोधायचे, काही प्रक्रिया शोधायची आहेत, काही सिद्धांत शोधायचे. त्यावेळेला आपण ग्रंथ उघडतो, परंतु आपल्याला सात दिवस चिंतन करायचंय म्हणून ग्रंथ उघडला. ब्रह्मसूत्राच्याही वरचा ग्रंथ आहे हा, सोपा नाही. म्हणून तर माऊली म्हणतात, एकनाथ महाराज म्हणतात, या ग्रंथामध्ये एक भाषा नाही, किती भाषा आहेत? छप्पन्न भाषा आहेत. सोपा नाही आहेत. अहो नुसती मराठी भाषा आपल्याला लवकर कळत नाही. कळते का आपल्याला? नाही ना. सहज बोलून गेलो तरी कळत नाही. आम्ही कीर्तनामध्ये दृष्टांत सांगतो. कैलास महाराज, सकाळची वेळ ती माता माऊली स्वयंपाक करत असते. साधी वाक्य आपल्याला कशी कळत नाही त्याचंही उदाहरण. सकाळची वेळ ती माता माऊली स्वयंपाक करत राहते आणि त्याला ऑफिसला जायचं राहतं. तो आवर सावर करतो, पण त्याला ती मुलं काही उमजून येईना. त्याला तीन मुलं होती.
एवढा रागवतो एवढा रागवतो, पळत पळत येतो बायकोलाच ओरडतो, तुला अक्कल नाही, तुला कळत नाही, मूर्ख, आमक तमक बोलत राहिला. त्या बायकोने विचारलं त्याला, अहो झालं काय ते तर सांगा. मग तो सांगू लागला, काय सांगू आता तुला, एवढा गोंधळ या पोरांनी घातला, मुलांनी घातला, म्हटले काय झालं ते तर सांगा. आणि मग त्या नवऱ्याने त्या बायकोला काय सांगितलं तेवढं वाक्य लक्षपूर्वक ऐका. नवरा काय म्हटला, तुझ्या मुलाने काय गोंधळ झाला, तो बा नवरा बायकोला सांगतो, तुझ्या मुलाने आणि माझ्या मुलाने आपल्या मुलाला मारलं. काही कळलं का तुम्हाला? काय म्हटला तो बायकोला, तुझ्या मुलाने माझ्या मुलाने आपल्या मुलाला मारलं. हे झालं वाक्य. अर्थ लागला लागणारच नाही, लागूच शकत नाही. त्याचा अर्थ लागण्याकरता त्याचा अभ्यास करावा लागेल. अभ्यासाशिवाय गत्यंतर नाही. त्याचा अभ्यास असा आहे, त्याचं दुसरं लग्न होतं, तिचंही दुसरं होतं, दोघंही घटस्फोटित होते. पहिल्या लग्नापासून तिला एक मुलगा होता आणि याला एक मुलगा होता. योगायोगाने यांचं जमलं, लग्न झालं. लग्न झाल्यानंतर एक दोन वर्षांनी यांना एक मुलगा. आता कळालं का? पहिल्या झालेल्या मुलांनी नंतर झालेल्या मुलाला मारलं, हा झाला त्या वाक्याचा अभ्यास. शास्त्रामध्ये या अभ्यासाला भूमिका म्हणतात. तसा हा ज्ञानेश्वरी ग्रंथ जर कळून घ्यायचा असेल तर याची भूमिका आपल्याला पाहावी लागेल. ग्रंथ काय आहे? ज्ञानेश्वरी ग्रंथ म्हणजे नेमका काय? या ग्रंथाचा परिचय होणं गरजेचं आहे. जोपर्यंत परिचय नाही तोपर्यंत त्या कर्माला, त्या कार्याला अर्थच नाही. अहो माणूस नुसता चालतोय, अरे कुठं जायचं ते तर ठरव. जोपर्यंत आपण ज्या मार्गाला चाललो त्या मार्गाचा परिचय नाही, ज्या रस्त्याने चाललो त्या रस्त्याचा परिचय नाही, त्या रस्त्याने जाणंच चुकीचं. तसं या ग्रंथाचा आपल्याला सात दिवस चिंतन करायचंय. याचा परिचय तर पाहिजे का नाही? परिचय नसेल तर काय फजिती होते? परिचय नसेल तर चांगला व्यक्ती आपल्या जीवनामध्ये येतो, परंतु परिचयामुळे निघून जातो. घरामध्ये विद्वान माणूस असतो, पण परिचय नसल्यामुळे त्याची त्याच्याकडे दुर्लक्ष होतं. गावामध्ये विद्वान माणूस असतो, पण परिचय नसल्यामुळे त्याची दुर्गती होते. परिचय महत्वाचा आहे. मराठवाड्यातून एक कुटुंब आलं आपल्या नाशिकला. बरेच दिवस राहिलं, काबाड कष्ट केले, मोलमजुरी केली, एक गुंठा जमीन घेतली. परिचय. मग जमीन घेतल्यानंतर त्याने विचार केला, आपण इथं आता घर बांधलं पाहिजे, म्हणून तो पाया खोदायला लागला. योगायोगाने एकादशीचा दिवस संध्याकाळ झाली, त्याने विचार केला गावात भजन आहे, भजनाला जाऊ, म्हणून तो गावातल्या भजनाला निघाला. ओ थोडा कडक आवाज केला रे, थोडा नरम. हॅलो हॅलो, दे फक्त आवाज कमीच राहू दे. त्याने विचार केला, गावामध्ये एकादश आहेत, गावामध्ये मंदिर आहेत, भजन चालू आहेत, आपण भजनाला जाऊ. माळकरी होता तो, गेला भजनाला. पण योग असा का ते मंदिर होतं बालाजीचं आणि भजनी होते मारवाडी. हा ज्या वेळेला दरवाजात आला त्यावेळेला त्या मारवाडींनी त्याला हुसकावून लावलं, येऊ नको, मंदिर बालाजीचं आहे, भजनी मारवाडी आहे, तुला प्रवेश नाही. याने विचार केला, अरे तुम्ही चाली लावू लावू म्हणतायत, या रे या रे लहान थोर, सकळास येते आहे अधिकार, आणि तुम्ही मला भजनातून हुसकावून लावता. म्हटले इथे प्रवेश नाही, मंदिर बालाजीचं आहे, भजनी मारवाडी आहे. याने डोक्याला हात लावला, तिथून गावात आला. गावात विठ्ठलाचं मंदिर शोधलं, विठ्ठलाच्या मंदिरात भजन करू, पण तिथल्यांनी जर हुसकावून लावलं तर. मग त्याने एक निश्चय केला का आपण विठ्ठलाच्या मंदिरात जायचं नाही आणि आपण बालाजीच्या मंदिरात जायचं नाही. गावाच्या बाहेर एक निवांत मंदिर आहे आणि ते मंदिर आहे देवीचं. त्या देवीच्या मंदिरामध्ये आपण भजन करू, एकादशीचं फुल जागर करू, तिथं काही आपल्याला कोणी उठवायला येणार. म्हणून त्याने काय केलं, बालाजीच्या मंदिरात गेला नाही, विठ्ठलाच्या मंदिरात गेला नाही, गावाच्या बाहेर एक देवीचं मंदिर होतं तिथं गेला आणि भजन करू लागला. भजनाचा प्रताप अर्ध्या तासात देवी प्रगट झाली. बोल भक्ता काय पाहिजे मागून घे. याने विचार केला अर्ध्या तासात आणि अशी कोणती देवी आहेत प्रगट झाली, म्हणून या देवीला त्यांनी परिचय विचारला. एवढा दृष्टांत कशा करता? परिचय करता. याने विचारलं, आई तू प्रगट झाली, आमच्या भजनी मंडळाची मंडळ खपले, परंतु आमचा विठ्ठल काय प्रसन्न झाला, आमचा बालाजी प्रसन्न झाला नाही, आणि तू अर्ध्या तासात प्रसन्न झाली, कोणती देवी आहे? आणि मग त्या देवीनं त्या भक्ताला परिचय दिला. म्हटले भक्ता मी कोण आहे सांगते ऐक, माझा बाप समुद्र, माझी बहीण लक्ष्मी आणि माझं नाव आहे अवदसा. काय नाव आहे? अवदसा. मी तुझ्यावर प्रसन्न आहे, काय मागायचं ते मागून घे. असं म्हटल्यानंतर त्याने ऐकलं अवदसा, मग आई तू एकच दे, माझ्या घरात तुझं वास्तव्य आहेत ना ते एकदाच हलव, एवढंच दे. तथाच तू म्हटली ती देवी अदृश्य झाली. संध्याकाळ झाली, झोपला, सकाळी उठला आणि पुन्हा पाया खोदायला, आणि पाया खोदता खोदता त्याला सापडला हंडा. कशाचा? कशाचा? तुम्ही घमिले उचलायला होते काय? मग कसं काय माहिती तुम्हाला कशाचा हंडा सापडला? सोन्याने भरलेला सोन्याचा हंडा त्या पाया खोदण्याच्या त्या खड्ड्यामध्ये सापडला आणि त्या धनाच्या बळावर त्यांनी चार मजली बिल्डिंग बांधली. हातामध्ये अंगठ्या, बसायला गाडी, गळ्यामध्ये सोन्याची चेन आणि खादीचे कपडे. गल्लीतून निघाला का लोक पाहत राहायचे. आणि या भजनी मंडळांनी पाहिलं, अरे याला आपण तर भजनातून उचकवून लावत होतो, हातामध्ये अंगठ्या, गळ्यामध्ये लॉकेट, खादीचे कपडे, बसायला गाडी. आणि मग एक दिवस त्या भजनी मंडळांनी त्यांना निमंत्रण दिलं, शेठ आमच्या भजनाला या. गेला एक दिवस, भजनाला गेला. भजनाला गेल्यानंतर एका मारवाड्याने त्याला विचारलं, का हो एवढ्या सहा महिन्यामध्ये एवढी प्रगती कशी? म्हटलं हा तुमचाच प्रसाद. कारण भजनातून कुणी उचकवलं? म्हटलं कसं काय तुम्ही भजनातून उचकवलं? म्हणून मी काय केलं, गावाच्या बाहेर एक देवीचं मंदिर आहे, तिथं भजनाला गेलो, त्या देवीचा आशीर्वाद. ते भजनी म्हटले, अरे हा बालाजी प्रगटच होणार नाही, उचला टाळ पकवान आणि कुठं चला देवीच्या मंदिरात. गेले ना, टाळपाखवाद उचलले, गेले देवीच्या मंदिरात. आणि ती देवी यांची वाटच पाहत होती. त्या देवीचं नाव काय? अवदस. एवढं भजन रंगात आलं. भजन रंगात आल्यानंतर देवी झाली प्रगट. आता हा काय गेला नाही, याचं काम होईल होत. हा भजनाला गेलाच नाही, देवी प्रगट झाली आणि म्हटले, भक्तांनो काय मागायचं ते मागून घ्या, मी प्रगट आहे. आता यांनी परिचय विचारायचा ना, परिचय विचारलाच नाही. यांनी एकाच आवाजात सांगितलं, आई आम्हाला फक्त एकच दे, तुझं वास्तव्य सदैव आमच्या घरात असू दे. काय मागितलं? आता घरात अवदासा आल्यावर लक्ष्मी थांबते का हो? घरात लक्ष्मी आल्यावर अवदासा थांबते का? जसा सूर्य उदय झाल्यानंतर अंधार जायला काही निरोप पाठवायची गरज, सूर्य उदय झाला का अंधार आपोआप जातो. घरात अवदासा आली का लक्ष्मी थांबत नाही. एकमेव कारण परिचय नसल्याचा परिणाम. तसं आपल्याला या ग्रंथाचा अभ्यास करायचा आहे, सात दिवस चिंतन करायचं आहे. या ग्रंथाचा परिचय काय, कुठून निर्माण आला, कुठं जन्माला आला, या ग्रंथाचे लेखक कोण, या ग्रंथ हा ग्रंथ सांगितला कोणी, आणि हा ग्रंथ जन्माला आला कधी.